समाधान एकता संस्था आणि गीतांजली फाउंडेशनच्या वतीनं कोल्हापूर येथील पंडित नेहरू विद्यालयात सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. समाधान सामाजिक एकता संस्था आणि गीतांजली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यात आला. कोल्हापूर येथील पंडित नेहरू माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात 200 सॅनिटरी नॅपकिनचे मोफत वाटप करण्यात आले. समाधान एकता सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष अमित बॅनर्जी, सचिव स्वपन सामंत यांच्या हस्ते सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करण्यात आले. समाधान सामाजिक एकता संस्थेच्या वतीनं केल्या जात असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. संस्थेच्या व्यवस्थापिका सौ विद्या यानू यांनी प्लास्टिक मुक्त भारत अभियानाचे महत्त्व सांगून पर्यावरणाचे समतोल राखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. पंडित नेहरू विद्यालयाच्या डॉक्टर स्मिता मुलाणी यांनी मासिक धर्म आणि लिंगभेद यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला कोल्हापूर ग्रामपंचायतीचे सरपंच सुषमा पाटील, माजी सरपंच उज्ज्वला गुंडे, विद्यामाळी यांनीही मनोगत व्यक्त केले. विद्यालयाचे SS Patil हेही उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक सविता आलदर यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक ज्योत्स्ना ठिगळे यांनी केले.